श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल. जगद्गुरु तुकोबांनी एवढी नामचिंतनाची ताकद होती, एवढं नामचिंतन केलेलं होतं, ज्या रस्त्यानं तुकोबाराय जातील त्या रस्त्यानं विठ्ठल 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 असा आवाज यायचा आणि त्या आवाजाच्या दिशेने माझी जिजामाता जायची. आणि गेल्यानंतर भंडारा डोंगरावरती महाराज सुंदर असं झाड आहे, कोणीच नाही, फक्त झाड, पशु पक्षी आणि त्यांच्या समवेत माझे जगद्गुरु तुकोबाराय एका हातामध्ये वीणा आहे, एका हातामध्ये चिपळ्या आहे आणि मोठ्या प्रेमानं माझ्या पांडुरंग परमात्म्याचं भजन करतायत. कोणीच नाही, एकांत होते महाराज, तिथं फक्त होतं कोण? वृक्षवल्ली आम्हां सोयरी वनचरे, वृक्षवल्ली. इको द्या, इको द्या दादा, इको द्या. सोयरे वनचरे
वृक्षवल्ली आम्हां सोयरी वनचरे.
पक्षी सुस्वरे, पक्षी सुस्वरे आळी वृक्षवल्ली आम्हां सोयरे वृक्षवल्ली आम्हां सोयरे.